सांगली प्रभाग क्रमांक 9 मध्ये आज विविध विकास कामांचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले. सांगली प्रभाग क्रमांक 9 मध्ये आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अतुल माने यांच्या प्रयत्नातून आज तामगावे घर ते देसाई घरापर्यंत RCC गटार करणे, साई मंदिर सभा मंडप, उर्वरित आणि बगीचा विकसित करणे, छत्रपती संभाजी महाराज चौक ते शिवमंदिर रस्त्याचे पोल शिफ्टिंग आणि नवीन पोल बसवणे, तसेच विविध ओपन स्पेसमध्ये स्ट्रीट लाईट पोल आणि LED light बसवण्याचे कामाचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भूपाल सरगर, रवींद्र ढगे, अमित देसाई, राजू पठाण, दरिबा बंडगर, श्रीकांत वाघमोडे, भारत दुधाळसर यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रयत्नातून मार्गदर्शनाखाली आमच्या संजयनगरमधल्या सर्व भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांच्या वतीनं श्री साईराम मंदिर संजयनगर या भागातील दादा हे सर्वात जुनं मंदिर, जवळपास 30 वर्षे, 30 वर्ष का? 30 वर्ष हे मंदिर आहे. या ठिकाणी दादा सगळ्या लोकांनी इथल्या मिळून या साई मंदिराची उभारणी केलेली आहे. या ठिकाणी तुमच्या माध्यमातून आपण कंपाऊंड वॉल, पेविंग, या हॉल आणि या हॉलमधली जी उर्वरित कामं आहेत असं आपण जवळपास कंपाऊंड वॉल 20 लाख रुपये, पेविंग ब्लॉक 5 लाख रुपये, सभा मंडप 25 लाख रुपये आणि आता ही उर्वरित राहिलेले कामांचे 10 लाख रुपये, असं जवळपास 55 लाख रुपये निधी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी या फक्त संजयनगरच्या साई मंदिरासाठी आतापर्यंत उपलब्ध करून दिलेला आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या शांती पार्कच्या ओपन स्पेसचं काम आपण जवळपास 30 लाख रुपये या ठिकाणी मुलांना क्रीडांगण करून दिलेलं आहे. भविष्यामध्ये त्या ठिकाणी आपण ओपन जिम त्या मंजूर केलेलं आहे. ओपन जिमची सुद्धा आपण त्या ठिकाणी व्यवस्था करणार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यान आपण या दादांच्या माध्यमातून उभा केलेला आहे आणि स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यान उभा करत असताना शेळके पार्कमध्ये आपण सावित्रीबाई फुलेंच्या नावानं आपण इको लायब्ररी त्या ठिकाणी उभा केलेली आहे. आनंद पार्कमधलं साई मंदिराला जवळपास दादांनी 75 लाख रुपये निधी आज त्या ठिकाणी सुधीर दादांनी दिलेला आहे. त्याचप्रमाणे स्वामी समर्थ मंदिर, अक्षय स्वामी समर्थ मंदिराच्या ती सुधीर दादांनी 40 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे. त्याचं उद्घाटन सोमवारी सकाळी 10 वाजता विश्रामबाग रेल्वे गेटपासून त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन आहे. सुधीर दादांच्या माध्यमातून काम करत असताना इतका भरघोस निधी दिलाय, पण आपल्या संजयनगरमधल्या सर्व नागरिकांचे एक कर्तव्य होते की इतका निधी भरघोस निधी उपलब्ध करून दिला तर त्यांचा थोडा सत्कार वगैरे आपण घेतला पाहिजे, त्याच्या उत्तरदायित्व आपण केलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी आपण आज सुधीरदादांचा या भागातील नागरिकांच्या वतीनं आपण जाहीर सत्कार करण्यात येत आहे. तरी माझे या भागातील रुपनर.